अरे नमस्कार मित्रांनो, आम्ही आज जाणार होतो शेतामध्ये रील बनवण्यासाठी. देवांशला कळताच देवांशला आणि मला दोघांना पण जायचं होतं. देवांशने माझ्याजवळ ट्रायपॉड आणून दिला. त्याला मी शिड्या उतरोस थोड, तुम्ही तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो आणि फेसबुकला पण फॉलो करा. तर मित्रांनो, आम्ही निघालो शेताच्या रस्त्याने. शेताच्या रस्त्याने जाता जाता देवांश चालताना पडला. पडला तर मला माहिती होतं मित्रांनो की देवांश एवढ्या लांब चालू शकत नाही, म्हणून मी त्याला खांद्यावर उचलून घेतलं आणि तो खांद्यावर देखील शांत बसणार नाही हे तुम्हाला देखील माहिती आणि मला देखील माहिती. खूप छान हिरवगार वातावरण पावसामुळे झालेलं होतं. ओढा खळखळ छोटासा झरणा वाहत होता. तर मित्रांनो, निघालो आम्ही शेताच्या रस्त्याकडे परत एकदा. देवांची चळवळ चळवळ खांद्यावर चालू होती म्हणून त्याला खाली सोडलं. परत छोट्या पावलांनी तो माझ्यासोबत निघाला. चालता चालता मागे पडायला लागला, पडला देखील आणि त्याने रडायला चालू केलं. मी त्याच्या मागे गेलो नाही मित्रांनो, तो माझ्याच पाठीमागे चालू लागला. असं करता करता थोडे पुढे गेलो, परत तो खाली बसला आणि मला आवाज द्यायला लागला. पण मी त्याला तरी देखील घेणार नाही, कारण की त्याला स्वतः जीवनात चालायचंय, म्हणून त्याला हे शिकवण आजपासूनच मी देणार. तर चला, तो दमलेला होता म्हणून त्याला परत एकदा खांद्यावर घेतलं आणि खांद्यावर तो शांत बसणार नाही. तुम्ही बघू शकता डान्स त्याचा चालूच आहे. डान्स करता करता चालता चालता प्रवास आमचा संपत आला होता. आम्ही शेताजवळ आलेलो होतो. पाणी ओढ्या वड्याने जायचं होतं म्हणून पाणी इथून तिथून होतं. एकदाच पोहोचलो शेतामध्ये. ही बघा आमची विहीर पाण्याने तुडुंब भरलेली आहे. देवांशला भीती वाटत होती, मला देखील भीती वाटत होती, परंतु व्हिडिओ घेतला कसा बसा. आणि तुम्ही बघू शकता पाठीमागे सोलार आणि आमची रील बनवण्याची तयारी पूर्ण झाली. ट्रायपॉड सेट केलेला होता. देवांश ट्रायपॉड सोबत खेळत होता. तर चला, मी एक विचार केला की देवांश सोबत थोडा प्रँक करूया. मी झुडपा मागे लपणार होतो आणि देवांचे रिएक्शन घेणार होतो. तर चला बघूया देवांश काय करतो.
देवांश. तो जोरात रडू लागला मित्रांनो आणि मला पाहवलं नाही म्हणून मी जवळ गेलो. प्रँक इथे समाप्त झाला आणि पुढचा व्हिडिओ याच्यापेक्षा छान येणार आहे, म्हणून त्यासाठी तुम्ही त्या अगोदर चॅनलला परत एकदा सांगतो, सबस्क्राईब करा, तुमचं प्रेम भरभरून द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचं प्रेम असंच राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.